नमस्कार सर्वांना, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुण्यामध्ये जे कोणी म्हणजे राहत असतील आणि ज्यांना कोणाला जायचं असेल मेंढ्या बघण्यासाठी तर त्यांनी सांगितलं आहे. तर पुढे तुम्ही ऐका आणि तुम्हाला जायचं असेल तर नक्की जा.
त्रिनयना दास रामाचा वटपावे सदना, संकष्टी पाळावे निर्मामी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्र.
ताजनेमाळा या ठिकाणी हा मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा जाणार आहे. आता यानंतर तुमच्या परिसरामध्ये भागामध्ये त्याचं कधी पाऊल लागल, 10 वर्षे लागते की 20 वर्षे लागते, त्यावेळेला तुम्ही असाल आम्ही नसो, आम्ही असाल तुम्ही असाल, पण जशी सेवा केली 100% मामा मेवा देणार आहे. पुन्हा दिंडी सोहळा कोणताही कळप आला असं सर्वांनी एकत्र येऊन सेवा करा. पण मामांच्या नावावरती पैसे किंवा धान्य मागितलं, कपडे काढून मारतेवढा मारा, पोलिसाच्या ताब्यात द्या किंवा पालखीवरती फोन करा. कुणाला 1 रुपया देऊ नका आणि पसाभर धान्य देऊ नका. मामानं कुणाला काही अधिकार ठेवला नाही. देव हिताला हित धर्म करा, तिथं तुम्हाला नाही शक्य झालं ज्या वेळेला आदमापूरला जाल तिथं धर्म करा, पण इतरस्त मामाच्या नावावर कुणाला 1 रुपया भीक देऊ नका, पसाभर धान्य देऊ नका. एवढे हात जोडून कळकळीची विनंती आहे. मामाजवळ कुठेही एजंट नाही, मामा कुणाच्या अंगात येत नाही, मामाचं कुणी भविष्य सांगत नाही आणि मामाचं कुणी 1 रुपया भीक मागत बोंबलत फिरत नाही. या ठिकाणी देव आणि तुम्ही, तुमच्या आणि देवाची भेट आहे आणि तुम्हा आम्हाला सुखाचं दान देणारी मामांची खरी लक्ष्मी ती असणारी मेंढी माऊली. मामाचं समाधी ठिकाण आदमापूर खांब रावला मेद केला आणि मेंढरं सोडून जगात मामाचं कुठेही काय नाही, कुठेही शाखा नाही. हजारो शेकडो मंदिर आहेत, जशी पांडुरंगाची प्रत्येक गावोगावी मंदिर आहेत, आम्हाला वारीला पंढरपूरला जावं लागेल, तशी मामाचे हजारो शेकडो मंदिरं, मुंबईत सुद्धा मंदिर आहे, पण समान ठिकाण आदमापूर खांब रावला मेद केला. त्या खांबाचं वैभव सांगता सांगता राहायला वेळ नव्हता आणि मेंढरं सोडून मामाची कुठेही शाखा नाही. कुणाला काही देऊ नका. देव हिताला तिथं धर्म करा, हिथं नाही शक्य. मरकळ असो, गोलेगाव असो, पिंपळगाव असो, परिसरानं छान असं सहकार्य केलं. कुठं निसर्ग आहे तो निसर्गाची साथ पाहिजे असो. येथील जो काय मामांचा 4 घास 5 घास प्रसाद असेल तो तुमच्यापर्यंत तरुण कार्यकर्ते पोहोचवतील. आणि तुम्ही परिसरातील वाहनधारक आहात, बरोबर रोडनं वाहनं न होता सगळ्यांनी शिस्तामध्ये ताजनी मळ्यामध्ये वाहनं घेऊन यायचं आहे. तरीसुद्धा हा दिंडी सोहळा पुढल्या गावाला पोच करायची तुमच्या परिसराची जबाबदारी आहे. तसं कोयाळी नगरीनं हरिनामाच्या गजरामध्ये डीजेच्या तालावरती हा दिंडी सोहळा तुमच्यापर्यंत पोच केला, त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी हा मामांचा दिंडी सोहळा रथ सोहळा चऱ्होली गावामध्ये ताजने मळ्यामध्ये आणून सोडायचा आहे. सर्वांची जबाबदारी आहे. सगळी वाहनं
जेवण करायचं म्हणा.
हॅलो. हा, मग तू तेवढं खाल्लंस ना, मग तुला ट्रॅक्टरमध्ये बसत. हं? खाऊ घालू का मग? पटकन खाय आणि मग ट्रॅक्टरमध्ये बस.
एक बाळ मामा जे जे.
माझी आई मरकळ गावात राहते आणि तिनं मला फोन करून 2 दिवसापूर्वीच सांगितलं होतं की मेंढ्या आल्यात म्हणून. आणि असं आज रविवार होता आणि माझा वाढदिवस पण होता, त्यामुळे मग म्हटलं चला आपण जाऊया मेंढ्याकडं आणि बाळूमामाचं पण दर्शन होईल.
वागा तिच्या कानात म्हण बरं, मला खुशाल ठेव. म्हण बरं वागा. वाघ म्हण.
तर मग आम्ही निघालो, 8:15 वाजले होते घरी.
म्हण ना वागा, तू म्हण ना, पाय पड जय बाप्पाच्या म्हण.
मला तर असं वाटलं आरती झाली असेल, पण 9:30 झाले होते आम्हाला येईपर्यंत.
तू म्हण ना, जय बाप्पाच्या मला खुशाल ठेव म्हण.
तर इतकं छान वाटलं आरती, ह्या दोघांनी आरती केली आणि प्रसाद पण भेटला, मस्त वाटलं.
काय नाही करीत, काय नाही करीत.
आणि मेंढ्यांना पण भेटलो तितकं पोट भरून, मला तर इतकं छान वाटत होतं. आणि त्या जाणार होत्या, त्यांना इतकं डोंगरात वाटं लावलं तर मला तर असं रडायलाच येऊ लागलं.
काय करत नाही तू, थांब.
आणि श्री पण इतका एन्जॉय करीत होता. ते तर ना त्याला भीती तर वाटत होती. त्याला मी विचारलं की चल वागा, आपल्याला जायचं नाही का घरी, तर नाही म्हणे, मेंढ्यासोबतच जायचं आहे मला, असं म्हणत होता.
असं व्यवस्थित व्यवस्थित, तसं नाही, थांब, व्यवस्थित.
असं म्हणतात अगोदर मेंढीच्या कानात आपली इच्छा बोलतात आणि नंतर बाळूमामाचं दर्शन घेतात. पण आम्ही आल्याबरोबर तिथं आरतीला सुरुवात झाली होती, त्यामुळे मग तिथंच थांबलो आणि नंतर मग प्रसाद घेतला, नंतर मेंढ्याकडे आलो. तर इथं श्री बघा कसा खेळतोय त्या मेंढ्यासोबत, त्याला इतका आनंद झाला होता. कोणत्या मेंढीला धरून कोणत्या नाही असं वाटत होतं. नंतर गाईला भेटला, ते गाईकडं पण जायचं म्हणत होता. आणि मेंढ्या कसं त्याने पहिल्यांदाच बघितल्या होत्या आणि शेळ्या आहेत घरी, तर ते असं मेंढ्यांना हात लावला की हे असं कसं आहे पप्पा, असं त्यांना विचारत होता. वातावरण बघा, म्हणजे अगोदर पाऊस पडल्यामुळं सर्व हिरवंगार वातावरण झालेलं आहे. म्हणजे मेंढ्यांसाठी पण त्यांना खायला भेटलं इतक्या दिवस. आणि 7-8 दिवस होत्या असं म्हणतात इथं मेंढ्या. आणि नंतर मग पाऊस येतो की काय असं पण वाटत होतं, पण नाही, आम्ही जोपर्यंत मेंढ्या जात नाहीत तोपर्यंत तिथंच होतो. पार वरती डोंगरावरती त्यांना वाटं लावूनच आलोत आम्ही. आणि नंतर ते मेंढ्या सगळ्या त्यांनी वरती घेतल्या, कारण की निघाल्या होत्या. आणि श्री लगेच म्हणून कुठं चालल्या त्या, कुठं जात्यात, तर मग चल म्हटलं आपण पण जाऊ. त्याला घेऊन आम्ही वरती डोंगरावर गेलो आणि लांब गेल्यानंतर मग इथं मी त्याला विचारित होते की चल बाळा आपण जाऊ घरी, तर नको म्हणत होता आणि बळजबरी करत होता तो तो रडायच लागला. त्यामुळं मग त्याचे पप्पा म्हणले थांब थोडा वेळ, त्याला बघू दे, फिरू दे थोडा वेळ. आणि रविवारचा दिवस एवढा छान गेला आमच्यासोबत, म्हणजे आम्ही जसं जसं ठरवलं होतं तसाच आमचा दिवस गेला. म्हणजे मेन आम्हाला बाळूमामाची आरती करायची होती आणि नंतर मेंढ्यांना पण भेटायचं होतं, तर ते सगळं काही झालं आणि आम्ही टायमावर न पोहोचता ते झालं आमच्यासोबत. तर खरंच नशिबात असलं तर सगळं काही भेटतं असं म्हणतात, तसंच झालं आमच्यासोबत. आणि निघल्यापासनं तर वातावरण असं ढगाळ होतं की असं वाटत होतं आत्ता पाऊस येईल, आत्ता पाऊस येईल, पण पाऊस दिवसभर आला नाही. आम्ही घरी आलो तरी पाऊस नाही आला. म्हणजे निसर्गाने पण साथ दिली आणि माझा दादू पण एवढा एन्जॉय करत होता, तो तर नकोच म्हणत होता घरी जायचं.
पिल्लू दादा कुठपर्यंत जायचं? इथं कुठं? इकडं बघ, ए सोने इकडं बघ ना. अरे कुठपर्यंत जायचं पिल्लू? तिकडं कुठं? इकडं कुठं जायचं आता? घरी जायचं नाही का? घरी नाही, घरी नाही जायचं? आजीकडे जायचं. आणि मग चला ना, मेंढ्याकडे जायचं का आजीकड? मेंढ्याकडे जायचं का आजीकड? मेंढ्याकडे जायचं. कसं बाबा आता मेंढ्याकडे जायचं आम्हाला.
चला. बाळूमामाच्या नावाने
चांग भलं.
जय मल्हार. हा बरोबर.
थांब ना मम्मी काढते फोटो आपला. थांब मम्मी काढ फोटो.
इथे बघा आता कोणी पण नाही आहे आणि कसं वातावरण दिसतंय. आणि अगोदर मेंढ्या होत्या तर कसं दिसत होतं. तर सगळ्या मेंढ्या गेल्या आणि आता बाळूमामाची पालखी इथं निघाली.
शिवांश इकडं. वा
आदमापुराच्या भूमीत मरगुबाई मंदिरात, आदमापुराच्या भूमीत मरगुबाई मंदिरात
दादा, कसं वाटलं वागा बाळू भेटून? तुला पप्पाला कसं वाटलं?
एकदम छान वाटलं. बाळूमामाचं दर्शन झालं, मनाचा आनंद वाटला.
विसावला जगाचा धनी महासमाधी
मला वाटलं आरती भेटणार नाही, पण मी स्वतःच आरती.
हा, होते का नव्हते तिथं देव बाप्पा? मग तिथं मेंढ्याकडे गेलता ना, काय होतं तिथं? हं? शेळी मेंढी.
मेंढ
मग जायचं ना मेंढ्याकडे, आपण जाऊ मेंढ्याकडे. पळत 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 जायचं का मेंढ्याकडे जायचं?
अगं लांब डोंगरात नेऊन सोडलं आहे ना वागा?
हा, नाही कुठं जायला नाही.
इकडे दादा कुठं नेऊन सोडलं अगं? हा डोंगरात मेंढ्याला वाटा लावून आलो आम्ही.
आम्ही सगळेजण जाऊन आलो. मी म्हणलं ह्याच्या आरती खाते 9ला आरती सुरू.
ह्या दोघांनी आरती केली तिथं.
खरं बरं झालं, बरं झालं.
आईच्या घरी गेल्यानंतर पप्पा घेऊन आले भेळ. आम्ही सगळे एकत्र केली आणि मस्तपैकी एन्जॉय केला. आणि एवढी भेळ पण सगळे एकत्र बसून खाल्ली तर सगळी संपून गेली आणि आम्ही नंतर निघालो.
या बाबा पटपट, आणि पाऊस येईल बाबा.
आता मी कुठं बसू वागा? आता ओम दादाला पुढं बसवलंस तू, बाबाला पाठीमाग. आता आईन मी बसायचं कुठं? माग कुठं जागाच नाही आता माग.
आणि त्या खिसा कुठे तुझा? गम घ्या का जाताना खायला पैसे देते तुम्हाला. झाला का? अरे बाबा.
आता आईच्या घरी पोटभर भेळ खाऊन आल्यानंतर परत इथं 10 वाजता नंतर जेवण केलं त्यांनी. तरी पण मिस्टरांनी पनीरची भाजी हॉटेलमधून मागवली आणि नंतर भात आणि चपात्या घरी बनवायला लावल्या. तर मग नंतर जेवण केलं पोटभर.
बनवली भाजी हॉटेलमधून आणली. हॉटेलमधून. छान आहे का?
एकच नंबर,
एकच नंबर आहे का?
एकच नंबर.
हॉटेलवाले छान बनवतात भाजी का आई बनवती?
आजी.
आजी बनवती. ठीक.
आता इथं माझ्या दादूच्या फेवरेट केक आहे, चॉकलेट केक, त्याला फार आवडतो हा. अशी तयार झाली आणि केक कटिंग केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.